नमस्कार, मी कीर्ती. माझं यावर्षी न्यू इयरचं रिझॉल्युशन होतं की आपण माहूरगडला जाऊ आणि अचानक मग जायचा प्लान ठरला. काही एवढा विचार नव्हता केला मी की वातावरण बदलेल म्हणून. आता तुम्ही बघाच पुढे काय होते ते. तर मी गेली अकोला बसस्टँड आणि अकोला बसस्टँडवरून माहूरला जाण्यासाठी 2 बसेस असतात ते मला माहिती होतं, पण मी जेव्हा गेली त्यावेळेस एकही नव्हती. त्यामुळे मग अकोला ते पुसद आणि पुसद ते माहूरगड अशा बस आणि या रस्त्याने आम्हाला जावं लागेल. ज्यावेळेस आम्ही सुरुवात केली त्यावेळेस धो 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 पाऊस सुरू झाला. त्यामुळे तुम्ही रस्त्याचं बघू शकता की काय हाल आहेत. हाल म्हणजे तुम्ही बघू शकता की काय नजारा आहे. सुंदर रस्ता, सुंदर वळण आणि निसर्गरम्य वातावरण झालं होतं. ही जी ट्रिप होती ना ती अनप्लॅन होती, वेळेवर ठरलेलं होतं, त्यामुळे वेळेवरच बरंच काही झालं या ट्रिपमध्ये. पण जे तुम्ही व्ह्यूज पाहाल पुढे ते खूपच छान आहेत, कारण की जो पाऊस येऊन गेलेला होता ना त्यामुळे पूर्ण धुकं पसरलेलं होतं आणि एकदम तिथे मग जाण्यासाठी पण पूर्ण असा अंधार झालेला होता. आणि तुम्ही बघू शकता बेस्ट व्ह्यू आहे. इथे माहूरला येण्यासाठी ना तुम्हाला ऑटो मिळू शकतो, त्यामुळे इथे काही काही मिळेल नाही मिळेल याचं काही टेन्शन नाही. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनुसया माता मंदिर, रेणुका माता मंदिर आणि दत्त मंदिर. दत्त मंदिर जिथे गरम एक धुनी आहे आणि दत्तांची मूर्ती आहे तिथे. अनुसया माता मंदिर पण खूप छान आहे. आणि एक इथे गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली अशी की ती शांतता खूप आहे, मन प्रसन्न ठिकाण आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.